नमस्कार. विधानसभेच्या निवडणुकीत मोठा पराभव पत्करावा लागल्यापासून अनेक दिग्गजांनी सोडचिठ्ठी दिल्याने राष्ट्रवादी काँग्रेसला गळती लागली आहे. त्यांना त्यानंतर आता उत्तर महाराष्ट्रातील आणखी एक ज्येष्ठ नेता पक्ष सोडून जाण्याच्या तयारीत असल्याची चर्चा सुरू झाली आहे, जो शरद पवार गटासाठी आणखी मोठा धक्का असणार आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची जळगाव जिल्हा बैठक प्रदेशाध्यक्ष शशिकांत शिंदे यांच्या उपस्थितीत उत्साहात पार पडली. ज्येष्ठ नेते आमदार एकनाथ खडसे, जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष दिलीप खोडपे, राज्यसभेचे माजी खासदार ईश्वर जैन, माजी आमदार संतोष चौधरी, राजू देशमुख, डॉक्टर बी एस पाटील आदींसह इतर प्रमुख पदाधिकारी आणि नेते या बैठकीला आवर्जून उपस्थित राहिले. मात्र विधानसभेचे माजी अध्यक्ष आणि शरद पवारांचे सुरुवातीपासूनचे खंदे समर्थक मानले जाणारे पक्षाचे ज्येष्ठ नेते अरुण गुजराती बैठकीला अनुपस्थित राहिले. त्यामुळे बैठकीला उपस्थित पदाधिकारी व कार्यकर्त्यांमध्ये उलटसुलट चर्चांना उधाण आले. एरवी सतत एका मार्गदर्शकाच्या भूमिकेत असणारे गुजराती खास करून विधानसभा निवडणुकीपासून पक्षात फार सक्रिय दिसत नव्हते. प्रदेशाध्यक्ष जळगाव दौऱ्यावर असतानाही त्यांनी शरद पवार गटाच्या बैठकीपासून लांब राहणे पसंत केले. माजी मंत्री गुलाबराव देवकर, डॉक्टर सतीश पाटील यांच्यासह माजी आमदार कैलास पाटील, दिलीप सोनवणे आणि तीन दिवसांपूर्वी अरुण पाटील यांनी पक्ष सोडल्याने आधीच शरद पवार गट खिळखिळा झाला आहे. त्यात आता ज्येष्ठ नेते अरुण गुजराती यांची भर पडण्याची शक्यता व्यक्त होताना व्यक्त होत असताना पक्ष संघटनेला त्याची मोठी किंमत चुकवावी लागणार आहे.